नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अत्यंत पौष्टिक अशी भाजी तयार करणार आहोत आणि ही भाजी कुठली आहे तर बघूयात. खूप पौष्टिक ही भाजी तयार होते. ह्यामध्ये मी सोया चंक्सचा वापर केलेला आहे आणि पालक आहे, त्यामुळे अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी अशी ही भाजी तयार होणार आहे. तर मी पालक जी आहे ती स्वच्छ निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली. चार ते पाच पाण्याने छान धुवून घेतलेली आहे आणि एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये ही स्वच्छ धुवून घेतलेली पालक जी आहे ती घालून घेतली. थोडी अगदी दोन ते तीन मिनटं ही भाजी जी आहे ती सॉफ्ट होऊ द्यायची आहे ह्या म पाण्यामध्ये. त्यानंतर पालक जी आहे ती काढून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडला मी अजून एका छोट्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये मला सोया चंक्स घालायचे आहेत. तर इथे हे पाणीसुद्धा उकळलेलं आहे, तर त्यामध्ये मी आता थोडे सोया चंक्स घालून घेतलेले आहेत आणि हे सोया चंक्स जे आहेत ते थोडे सॉफ्ट होऊ द्यायचे आहे. तर पाणी छान उकळलेलं होतं आणि त्यामध्ये घातले. त्यानंतर मी बाजूला ठेवून दिले झाकून. तर गरम पाण्यामध्ये ते छानपैकी सॉफ्ट होतील सोया चंक्स. तर इथे पालकसुद्धा थंड झालेली होती. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये ही पालक काढून घेतलेली आहे. त्यामध्ये चार लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, चार हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला होता, तर तोसुद्धा मी घालून घेतला आणि छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे ह्याची. पालकमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असते, तर हे तुम्हाला माहीतच आहे. तर खूप पौष्टिक अशी ही भाजी तयार होते आणि तुम्ही जर अशी भाजी तयार केली नसेल आजपर्यंत तर नक्की ट करून बघा, खूप मस्त वाटते खायला. तर पालक प्युरी छान झालेली आहे, एकदम फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि हे सोया चंक्स जे आहेत ते सुद्धा छानपैकी सॉफ्ट झाले आहेत. तर त्यानंतर मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यांना पाणी काढून घेतलं होतं आणि आता शेवटी ह्यामधनं मी पूर्ण पाणी काढून घेत आहे.
आता भाजी फोडणी घालायची आहे, तर एका बाजूला मी कढई ठेवून घेतली, त्यामध्ये मी आता तेल टाकून घेतला आहे एक मोठा चम्मच. आणि फोडणी जी असते ती तर नेहमीप्रमाणेच असते, तर त्यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतला आहे. तेल तापल्यानंतर एक तेजपत्ता घालून घेतलेला आहे. दोन सुक्या लाल मिरच्या घालून घेतल्या, छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी लालसर रंगावर परतून झाला आहे. त्यानंतर आता चवीनुसार तिखट घातला आहे. अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चम्मच हळद आणि धणे जिरे पावडर घातली आहे. आणि सर्व मिश्रण जे आहे, मसाले जे आहेत ते छान शिजू द्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्व मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये सोया चंक्स घालून घेतले. सोया चंक्स आधी घातल्यामुळे ह्यामध्ये मसाले जे आहेत ते छानपैकी मुरल्या जातात. तर मी थोडं पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे जे तिखट मीठ मसाले जे आहेत ते ह्या सोया चंक्समध्ये छान मुरले जातील. आणि झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनटं छानपैकी वाफ येऊ दिली तर सोया चंक्समध्ये हे मसाले जे आहेत ते छान मुरले गेले आहेत, म्हणजे ते असे कोरडे वाटणार नाही सोया चंक्स खाताना आपल्याला. त्यानंतर जी पालकची प्युरी केलेली होती तर ती घालून घेतली आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेतलं आणि ते पाणी पुन्हा मी ह्या भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे.
खूप हेल्दी आणि पौष्टिक अशी ही भाजी तयार होते. आणि झाकण ठेवून पाच मिनटं मंद आचेवर छानपैकी ही भाजी शिजू दिली आहे, कारण ऑलरेडी ह्या सोया चंक जे आहेत ते शिजलेलेच आहेत आणि पालक प्युरीसुद्धा आपण पालक जी आहे ती मी गरम पाण्यातनं काढून घेतलेली होती, त्यामुळे तीसुद्धा शिजलेली आहे. तर अगदी पाच मिनटामध्ये ही भाजी तयार होते. मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. तर भरपूर पौष्टिक अशी ही palak soya chanks bhaji तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.